प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि आज 29 नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की प्रभू परमेश्वर ह्या एका बलाढ्य अशा देवदूताला ह्या ठिकाणी पाठवतो आणि तो ह्या बलाढ्य सैतानाचा नाश करून टाकतो आणि त्याला समुद्राच्या डोहात टाकून देतो, त्याला नष्ट करण्याचा प्रयत्न करतो. कारण हा सैतान जो इतका बलाढ्य आहे आणि त्याला वाटते की मीच राज्य करेन. आणि प्रिय मित्रांनो, अनेक लोक सैतानाच्या मागे कसे लागलेले असतात हे आपण पाहतो. तेव्हा त्यांची बुद्धी चालत नाही, तेव्हा त्यांना करार आठवत नाही, तेव्हा ते परमेश्वराशी संबंधित आहे, आपण परमेश्वराची लेकरं आहोत ह्याची जाणीव त्यांना होत नाही. आणि म्हणून आजच्या पहिल्या वाचनामध्ये जेव्हा आपल्याला सांगण्यात येतं की तो सैतान नष्ट केला जाईल आणि त्यानंतर येशू ख्रिस्त हजारो वर्ष आपल्यावर राज्य करील, कारण आपण त्याच्याबरोबर त्याच्यावर प्रेमाने वागून त्याच्याशी सह आपण स्वर्गराज्यात प्रवेश करणार आहोत. प्रिय मित्रांनो, शुभवर्तमानामध्ये आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, आकाश आणि पृथ्वी नाहीशी होईल, परंतु माझी वचनं नाहीशी होणार नाही. हो माझ्या प्रिय बंधूंनो, हा प्रभूचा शब्द गेल्या हजारो वर्षापासून आपण वाचतो, आपण ऐकतो, आपण त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतो, कारण त्यातच खरं जीवन आहे. आणि आपल्याला ठाऊक आहे तर तो शब्द मरणार नाही, कारण हजारो वर्षासाठी आणि सगळ्या पिढ्यांसाठी देवाने तो शब्द दिलेला आहे, तो अमर आहे. आणि म्हणून तो देवाचा शब्द आपल्याला सांगत आहे, विशेष करून प्रभू येशू ख्रिस्त, की आपण देवावर प्रीती करावी आणि आपण शेजाऱ्यावर प्रीती करावी. आणि येशू आणखी म्हणतो की जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्हीही एकमेकावर प्रीती करा. म्हणजेच परमेश्वराची प्रीती आपण अनुभवलेली आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने कालवारीच्या टेकडीवर जाऊन सगळ्या प्रकारचे छळ सहन करून आणि सगळा त्रास सहन करून त्याने आपणासाठी स्वर्ग मिळवलेला आहे. म्हणून ते हत्यार आपण बरोबर घेऊन चालावे आणि त्याद्वारे आपण आपली लढाई जिंकावी ही त्याची अपेक्षा आहे. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आपल्याला नक्कीच जाणवेल की प्रभू येशू ख्रिस्त हा जगामध्ये येताना तोच एक संदेश घेऊन येतो की पश्चाताप करा, कारण आपण माणसं आहोत, आपल्या हातून चुका होतात, आपल्या हातून अनेकदा काही गोष्टीवरती दुर्लक्ष होते. म्हणून काही सकारात्मक आणि नकारात्मक अशी पापे आहेत. नकारात्मक पापे अशा दृष्टिकोनातून की आपण काही गोष्टी विसरतो आणि आपल्या हातून नकळत काही गोष्टी घडतात. परंतु जेव्हा आपण मुद्दामून एखादी वाईट गोष्ट करण्याचा निर्णय घेतो तेव्हा प्रभू येशू ख्रिस्तच आपल्याला वाचवू शकतो. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वराने आपल्याला नीती दाखवलेली आहे आणि आपण मत्तयच्या शुभवार्तामध्ये अध्याय 5 ते 7 ह्यामध्ये आपण सगळ्या प्रकारची नीती पाहतो आणि त्याप्रमाणे जर आपण जगलो तर नक्कीच आपण परमेश्वराच्या स्वर्गराज्यात पोहोचू शकतो. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, आपण लक्षात ठेवावं की परमेश्वराने आपल्या हातात जे हत्यार दिलेलं आहे ते देवाचं वचन, ते रोज वाचावं, थोडं तरी वाचावं. ती वाचनाची सवय आपल्याला लागली तर नक्कीच आपलं तारण होईल.